सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आमचे मित्र अशोकजी पांडलवार, तालुका प्रमुख बांधकाम कामगार सेना, तंबूरकरजी, पुरमवारजी, आत्ताच बोललेले मिस्त्री, आणि या ठिकाणी आज आपण खूप शॉर्ट नोटीसमध्ये या ठिकाणी आलात, ह्याबद्दल मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. कारण आम्ही काल असं काही ठरवलं नव्हतं की एखादी मिटिंग घ्यावं, काय अशोकराव, तर चार ते पाच वाजता असंच ठरलं की बाबा आपण जेवढे लोक येतील, मिस्त्री लोक किंवा आज जे अन्य कामगार आहेत, मग त्याच्यात वडार समाज असेल किंवा असा खूप सारा समाज आहे की तो आत्ताच्या घडीला काय झालंय की त्यांना जे लेबर कार्ड्स आहेत किंवा मग त्यांना लेबरच्या ज्या फॅसिलिटीज आहेत ते त्यांना भेटत नाही. तर न भेटण्याचं एकच कारण आहे त्याच्या मागं की आपण कुठेतरी कमी पडतो. आपण काय करतो की आपण कोणाच्या तर आमिषाला बळी पडतो. कोणतरी आपल्याला सांगते की बाबा तुम्ही दोन हजार द्या मला, पाच हजार द्या, कोणी दहा हजार द्या, मी तुमचं काय करतो कार्ड बनवून देतो. तर इथं तुम्हाला खरं म्हणजे पैसेच लागत नाहीत. तुम्हाला कार्ड काढण्यासाठी तुम्हाला कुठलाच एक रुपये द्यावं देण्याची गरज नाही. मग तुम्ही त्या ठिकाणी दलालाच्या विळख्यात सापडलेला आहात. आणि शिंदे साहेबांना काय झालं की शिंदे साहेबांनी आमची नियुक्ती का केली याच्या मागचे कारण आहे तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये आता वेगवेगळ्या आघाडी असतात एखाद्या पक्षामध्ये, पण बांधकाम कामगार सेना ही शिवसेनेत नव्हती. जेव्हा शिंदे साहेबांना समजलं की बाबा खरंच ह्या लोकांवरती खूप अन्याय अत्याचार चालू आहेत, त्यांना त्यांच्या हक्काचं काही मिळत नाही आणि त्यांच्या हक्काचे मिळण्यासाठी त्यांनी आम्हाला कामगार आघाडी या ठिकाणी त्यांनी निर्माण केली महाराष्ट्रात. यामुळे सर्वात प्रथम आपल्याला आभार मानले पाहिजेत शिंदे साहेबांचे, कारण त्यांनी आघाडी जर सुरू केली नसती तर ही चळवळ पण सुरू झाली नसती आणि कामगारांना न्याय पण मिळाला नसता. शिंदे साहेबांच्या माध्यमातून आता जे कामगारांना न्याय मिळणं सुरू झालंय ते एक खूप चांगलं झालंय. आम्ही आणि जे अधिकारी आहेत जिल्ह्याचे कामगार अधिकारी त्यांचं आणि आमचं आता बॉन्डिंग झालेलं आहे. आम्ही त्यांना हेच गोष्ट सांगितली की जे खरे कामगार आहेत जिल्ह्यामधले, आता आमच्याकडे सध्या जिल्हा आहे त्याच्यामुळे आम्ही जिल्ह्याचंच बोलू, जे खरे कामगार आहेत, आता काय झालं की काही खोटे लोक आहेत त्यांचं काहीच नाही, असे आम्ही खूप सारे प्रकरण बघितले आहेत, तुम्हाला माहित आहे, ते कामगार नाहीत, काहीच नाहीत, कुठलेच कामगार नाहीत, खूप सद सदन लोक आहेत. मग त्यांनी काय केलं, बाबा कार्ड घेतले, त्याच्यामध्ये सेफ्टी किट घेतल्या त्या लोकांनी, मग शिष्यवृत्तीला पैसा भेटला त्यांच्या मुलांना, त्याच्यामध्ये काही लोकांनी खूप सारे लोन केलेत, कोणी दोन लाखाचं केलं, कोणी पाच लाखाचं केलं, कोणी दहा लाखाचं लोन केलं. मग तुमच्यासारखे खरे कामगार काय, त्यांचं काय झालं आज? कारण तुम्हाला कोणीच वाली नाही ना, तुम्हाला एवढंच माहित आहे, एखादा दलाल बोलतो नाही मी तुमचं काम करतो. ह्याच्यात एक सोपी गोष्ट तुम्हाला सांगतो, एखादा व्यक्ती जर नगरपालिकेच्या क्षेत्रात असेल तर त्याला फक्त पन्नास रुपयाची पावती लागते, बरोबर आहे? तुम्ही खरे लेबर आहात, एक फॉर्म भरा आणि तिथे नेऊन दाखवा, ते स्वतः येऊन बघणार, हा तुमच्या कामावर येणार, बघणार, एक पन्नास रुपयाची पावती आणि तुम्हाला सर्टिफिकेट देणार. ते दिल्याच्या नंतर लगेच तुमचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होतं. जर तुमचं पन्नास रुपयाच्या नगर परिषदेच्या ह्याच्यावर होत असेल तर तुम्हाला दोन हजार ते सात हजार रुपये द्यायची काय गरज आहे का? आपण काय करतो की नाही मला टाइमच नाही, त्यांनाच करून घेईल. मग त्याला काय करते, खोटे तुमचे, तुम्ही खरेच हो पण तुमचे कागदपत्र दुसरेच सादर करतो खोटे, आणि मग तो काय करतो त्या ठिकाणी तुमचेच खोट, तुम्ही खरे आहात पण तुमचे खोटे कागदपत्र लावतो. मग तुम्ही सोपी गोष्ट काय, नगर परिषद मध्ये गेलं, सांगितलं की बाबा मी कामगार आहे आणि मला हे रजिस्ट्रेशन करायचं आहे, मला हे तुमचं सर्टिफिकेट पाहिजे, मला कशासाठी पाहिजे, मला रजिस्ट्रेशन करायचं आहे. मग आपण जाऊ शकतो. हीच महानगरपालिकेची पावती आहे एकशे पंचवीस रुपयाची. आणि ग्रामसेवक, आता ग्रामीण भागात आपण काम करतो, ग्रामसेवक तर तिथं पावतीच काही नाही, कदाचित घेत असेल नाही माहिती नाही, पन्नास रुपयाची म्हणजे.
ग्रामसेवक बंदच करून टाकले साहेब.
हा मी त्याच्यावर पण येणार आहे, मी त्याच्यावरही बोलणार आहे. ग्रामसेवक जे बंद केले आपण त्याच्यावर पण येऊ. तर हे छोटं काम आहे, आपण त्याच्यासाठी खूप पैसे मोजतो, मग हे कुठेतरी चूक आपली पण आहे. आपण किट घेण्यासाठी पण मी असं पण पाहिलं त्या ठिकाणी की किट घेण्यासाठी पण लोक एक हजार दोन हजार रुपये दिले, बरोबर आहे? किट घेण्यासाठी तुम्हाला पैसे देण्याची काय गरज आहे?
बरोबर आहे साहेब. आता आमचे गेल्या वर्षीपासून दिले होते दलाला मार्फत आहे साहेब, आमचं पेंडिंग ठेवलं आहे.
ठीक ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला त्या विषयावर पण येतो.
एक वर्ष झालं आता.
आता तुमचं जे रिन्युअल रिन्युअल झाला झालं नसेल, मग त्यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन होत नसतील, त्या विषयावर मी यायलोच, आपण त्याच्यानंतर सविस्तर चर्चा करू. आता मी या ठिकाणी भाषणासाठी नाही उभा राहिलो, कारण हा जो संदेश मला द्यायचा आहे तर महाराष्ट्राच्या सर्व कामगारांना संदेश द्यायचा आहे. आपण आज छोटीशी सभा बोलवली आपण, ही सभा नाही, ही एक आपली चर्चा आहे, बरोबर आहे? तर मग आपल्याला नेमकं आता काय करायचं आहे, तुम्हाला मी रजिस्ट्रेशनसाठी नेमकं काय लागतं हे सांगतो तुम्हाला. रजिस्ट्रेशन करणं खूप सोपं आहे. त्याच्यामध्ये काय आहे, नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे सांगतो तुम्हाला. मागच्या वर्षभरात नव्वद किंवा त्याहून जास्त दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, हे तर आहेच. नव्वद दिवस आपण काम करतो याचं प्रमाणपत्र आपल्याला मिळतेच. पूर्वी ठेकेदाराचं चालत होतं, पण आता त्यांनी थोडंसं काय झालं की बाबा काही ओरिजिनल ठेकेदार न येता काही डुप्लिकेट ठेकेदार तयार झाले. मग ते डुप्लिकेट ठेकेदार काय करायलेत, चला हा पैसे द्या, पाचशे हजार रुपये द्या, सर्टिफिकेट देतो. त्याच्यामुळे इश्यू असा झाला की बाबा त्यांनी सांगितलं की आता डायरेक्ट नगर परिषद द्यावं किंवा ग्रामसेवक द्यावं, तर नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र, एक वयाचा पुरावा लागतो, तुमच्या वयाचा काय पुरावा असेल ते एक लागतो. पासपोर्ट आकाराची तीन छायाचित्रे लागतात. रहिवासी पुरावा, तुम्ही नगर परिषदमध्ये असेल तर नगर परिषदेचा किंवा मग ग्रामपंचायतीचा.
छायाचित्रासह ओळखपत्र पुरावा एक लागतो आणि बँक पासबुकची सत्यप्रत. काय लागेल याच्यासाठी? हे डॉक्युमेंट तर सगळे तुमच्याकडे आहेत, तुम्हाला काही पैसे लागायलेत का? मग काही न लागता आपण दोन हजार, सात हजार, दहा हजार का देतो? ही आपली पण याच्यामध्ये मोठी चूक आहे. आता ह्याच्यात आपण अवेअरनेस झालं पाहिजे. आणि नोंदणीसाठी तुम्हाला पूर्वी एक रुपये होता, आता झिरो पैसे झाले. नोंदणीसाठी एकही रुपये तुम्हाला लागत नाही, बरोबर आहे. मग ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की आता बघा ह्याच्यामध्ये काय काय तरतूद सांगतो तुम्हाला मी. नोंदीत बांधकाम कामगारासाठी कल्याणकारी जे योजना आहेत त्या योजना कशा प्रकारे आहेत ते तुम्हाला सांगतो मी. नोंदीत लाभार्थी स्त्री बांधकाम कामगारास तसेच नोंदीत पुरुष लाभार्थी बांधकाम कामगाराच्या पत्नीस दोन जीवस जीव सॉरी जीवित अपत्यापर्यंत नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपयाचा जो भत्ता आहे, हा शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती प्रसूती असेल तर वीस हजार रुपये एवढे आर्थिक सहाय्य आहे. समजा नैसर्गिक झाली असेल तर पंधरा हजार आणि ऑपरेशन झालं तर वीस हजार रुपये बायकांना ही सवलत दिलेली आहे, बरोबर आहे. त्यानंतर दुसरी सवलत, थोडंसं सर्दी झाली मला थोडंसं बोलता येत नाही, थोडंसं ऍडजस्ट करून घ्या. नोंदीत लाभार्थी बांधकाम कामगारांच्या प्रति शैक्षणिक वर्षी शाळेतील किमान पंच्याहत्तर टक्के किंवा अधिक उपस्थिती असणाऱ्या, म्हणजे तुमच्या विद्यार्थ्याची उपस्थिती पंच्याहत्तर टक्के तरी पाहिजे शाळा कॉलेजमध्ये, हा पहिली ते सातवी प्रतिवर्षी दोन हजार पाचशे आणि इयत्ता आठवी ते दहावी पाच हजार रुपये एवढे शैक्षणिक आर्थिक सहाय्य आपल्याला मिळते. कायला किती मिळते? दोन हजार, अडीच हजार ते पाच हजार रुपये. मग त्यानंतर पुढे आहे नोंदीत लाभार्थी कामगारांच्या दोन पाल्यांना, नीट आहे का मी काय म्हणतो, नोंदीत लाभारी लाभार्थी कामगारांच्या दोन पाल्यांना दहावी व इयत्ता बारावी मध्ये किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण, म्हणजे पन्नास टक्के मार्क किंवा त्याच्यापेक्षा जास्त पर्सेंटेज प्राप्त झाल्यास दहा हजार रुपये एवढे प्रोत्साहनात्मक शैक्षणिक सहाय्य मिळते. म्हणजे दहा हजार रुपये, लक्षात ठेवा, ओरिजिनल जो कामगार आहे त्याचा जर विद्यार्थी असेल आणि तो दहावीत असेल, बारावीत असेल आणि त्यांना पन्नास टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळाले तर दहा हजार रुपये मिळतात. आलं लक्षात? त्यानंतर नोंदीत लाभार्थी कामगारांच्या दोन पाल्यांना अकरावी अकरावी व इयत्ता बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष दहा हजार शैक्षणिक सहाय्य आहे.
त्याच्यासाठी तरतूद नोंदीत लाभार्थी कामगारांच्या दोन पाल्यांना अथवा पुरुष काम कामगारांच्या पत्नीस पदवीच्या प्रथम, द्वितीय व तृतीय वर्षाच्या प्रवेश पुस्तके व शैक्षणिक सामुग्रीसाठी वीस हजार रुपये एवढे साहित्य मिळते, एवढी रक्कम आपल्याला मिळते विद्यार्थ्यांसाठी. म्हणजे विचार करा, आपण त्या रकमेसाठी सुद्धा आता मी पाहिलं की ही घेण्यासाठी सुद्धा आपण दलालांना पैसे देतो. दलाल तुम्हाला सांगितले असतील मला तीस टक्के द्या, मी तुम्हाला पैसे देतो, बरोबर आहे. या ठिकाणी गोष्ट झालेली आहे. आता या सगळ्या गोष्टी बंद होणार आहेत. मग ह्याच्यानंतर आता बघा पुढचा विषय मी काय म्हणतो नीट आहे का. नोंदीत लाभार्थी कामगारांच्या दोन पाल्यांना अथवा पुरुष कामगारांच्या पत्नीस वैद्यकीय व अभियांत्रिकी महाविद्यालयात किंवा संस्थेत प्रवेश घेण्यासाठी पुस्तके व शैक्षणिक साहित्य खरेदी इत्यादीसाठी प्रति शैक्षणिक वर्ष वैद्यकीय पदवी अभ्यासासाठी एक लाख रुपये, अभियांत्रिकी पदवी अभ्यासाकरिता साठ हजार रुपये इतके शैक्षणिक सहाय्य सहाय्य मिळते. म्हणजे आपला विद्यार्थी जर दवा म्हणजे एम बी बी एस ला गेला, बी एच एम एस ला गेला, डी एम एस ला गेला तर त्याला एक लाख रुपये मिळते. आणि फार्मसी सॉरी इंजिनिअरिंगला गेला, त्यानंतर पॉलिटेक्निकला गेला तर त्याला साठ हजार रुपये मिळतात. म्हणजे त्याचा खर्च वर्षाचा हे कोण करते? गव्हर्नमेंट करते. मग नोंदीत लाभार्थी कामगारांच्या दोन पाल्यांना शासनमान्य पदविकामध्ये शिक्षण घेत असलेल्या पाल्यास प्रति शैक्षणिक वर्षी वीस हजार रुपये, पदव्युत्तर वर्षी पंचवीस हजार रुपये. म्हणजे एखादं बी ए करत असेल, बी एस सी करत असेल किंवा अन्य एखादी डिग्री करत असेल तर त्याला वीस ते पंचवीस हजार रुपये एवढं अर्थसहाय्य गव्हर्नमेंट करते. नोंदीत बांधकाम कामगारांच्या पहिल्या मुलीच्या विवाहासाठी एकावन्न हजार रुपये मिळतात. जो कामगार आहे आणि त्याची नोंद आहे, त्याच्या जर पहिल्या मुलीचा जर विवाह होत असेल तर त्याला एकावन्न हजार रुपये एवढं अर्थसहाय्य गव्हर्नमेंट करते. म्हणजे बरंचसं वजन जे आपल्या डोक्यावरचं कमी होते. पण आपण काय झालं की ह्या फॅसिलिटीज नाही घेता आपण दलालाच्या मागे लागल्यामुळं या आपल्या आपल्याला गोष्टी मिळत नाहीत. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला बाहेर पडायचं आहे. आणि तुम्ही सगळे आता आलेले आहात शिंदे सेनेकड, तुम्ही ह्या ठिकाणी आज बैठकीसाठी आलेला आहात. नोंदीत बांधकाम कामगारांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना लागू करणे. नोंदीत लाभार्थी कामगार अथवा त्यांच्या पती पत्नीने एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनासाठी शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत बंद ठेव, एक लाख रुपये तिच्या नावावर एफ डी केली जाते. नोंदीत लाभार्थी कामगारास पंच्याहत्तर टक्के किंवा कायमचे अपंगत्व आल्यास त्यास रुपये दोन लाख एवढे आर्थिक सहाय्य. तथापि नोंदीत बांधकाम कामगाराचे विमा संरक्षण असल्यास विमा रक्कमचे प्रतिकृती अथवा मंडळामार्फत दोन लाख आर्थिक सहाय्य यापैकी कोणताही एक लाख अनुच्छेद राहील. म्हणजे बघा, जर काही अपंगत्व आलं किंवा काही झालं तर याच्यात दोन लाखाची तरतूद आपल्याला गव्हर्नमेंटनं केलेली आहे, बरोबर आहे. नोंदीत बांधकाम कामगाराच्या नैसर्गिक मृत्यू झाल्यास त्याच्या कायदेशीर वारसास दोन लाख रुपये एवढे अर्थसहाय्य पण आहे. नोंदीत लाभार्थी कामगाराचा मृत्यू केलेल्या वारसास रुपये दहा हजार एवढी रक्कम अंत्यविधीसाठी मदत पण होते. नोंदीत लाभार्थी कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नी अथवा स्त्री कामगाराचे विधुर पती पतीस प्रतिवर्षी रुपये चोवीस हजार एवढे अर्थसहाय्य पाच वर्षपर्यंत मिळते. नोंदीत लाभार्थी बांधकाम कामगारास काम कामावर असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कायदेशीर वारसास पाच लाख रुपये एवढे अर्थसहाय्य. कळालं का? नोंदीत बांधकाम लाभार्थी बांधकाम कामगारास कामावर असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कायदेशीर वारसात पाच लाख रुपये एवढे अर्थसहाय्य गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट करते. म्हणजे याच्यामध्ये काय व्हायलंय की खूप सारे बोगस जे लोक आहेत, जे कामगार नाहीत, त्यांनी काय करायचं, त्याचा लाभ घ्यायलेत. हे पाच पाच लाख रुपये, दोन लाख रुपये, दहा लाख रुपये ते घ्यायलेत. मग आपल्याला त्यातनं निघायचं आहे आणि जो आपण खरे आहोत हे आपल्याला मिळ मिळ मिळणं आवश्यक आहे. नोंदीत लाभार्थी बांधकाम कामगारास कामावर असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कायदेशीर वारसात रुपये पाच लाख एवढे अर्थसहाय्य. लाभार्थी कामगार व त्याच्या कुटुंबियांना गंभीर आजाराच्या उपचारार्थ एक लाख एवढे वैद्यक वैद्यकीय सहाय्य एका सदस्यास केवळ एकदाच आणि कुटुंबातील दोन सदस्यांपर्यंत मर्यादित, तथापि आरोग्य विमा योजना लागू नसल्यास सदर योजनेचा लाभ देण्यात यावा. संगणकाचे संगणकाचे शिक्षण M S C I T घेत असलेल्या, ऐका, नोंदी असलेल्या नोंदीत लाभार्थी कामगारांच्या दोन पाल्यांस शुल्काची परिपूर्ती तथापि M S C I T उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र सादर केल्यास सदर शुल्काची प्रतिपूर्तीसाठी करण्यात यावी. नोंदीत लाभार्थी बांधकाम कामगाराच्या स्वतःच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपये अनुदान. म्हणजे नोंदीत कामगार आहे, त्याचं लग्न होत असेल तर त्याला तीस हजार रुपये पहिला मिळतं लग्नाच्या टाइमला. नोंदीत बांधकाम कामगारांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा संच सेफ्टी किट आपल्याला मिळतं. नोंदीत बांधकाम बांधकाम कामगारांचा सुरक्षेसाठी अत्यावश्यक संच एसेन्शियल किट हे सुद्धा मिळतं. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारास एक पॉईंट पाच लाख रुपये म्हणजे दीड लाख रुपये एवढे अर्थसहाय्य.
नोंदीत बांधकाम कामगारांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना लागू करणे. तर ह्या सर्व ज्या फॅसिलिटीज आहेत त्या आपल्याला मिळतात. पण आपण काय झालं, आपण थोडंसं चुकीचं आपल्याला गायडन्स झालंय, मार्गदर्शन झालंय. इथं गुत्तेदार त्यांना माहित आहे सगळ्या गोष्टी. तर ह्या गोष्टीपासून आपल्याला कसं दूर जाता येईल आणि आपल्याला सर्वांना या ठिकाणी या सर्व लाभ महाराष्ट्रभर या सगळ्या योजना आहेत आणि ह्या कामगारांना योजना मिळायला पाहिजेत. आता आपण सर्वांनी एकच करायचं आहे, आमच्याकडे फॉर्म भरायचा आहे. ज्या ज्या कामगारांना आतापर्यंत फॅसिलिटीज घेतलेली नाही त्यांना कार्ड मिळालं नाही, मी सांगितल्यासारखं नगर परिषदमध्ये जाणे, अडचण असेल तर आम्ही आहोत, अडचण आपली सगळी दूर होईल, काय आपल्याला अडचण येणार नाही. तर आपण त्या ठिकाणी जाणे आणि फॉर्म भरणे. फॉर्म भरल्याच्या नंतर फॉर्म तुम्ही सबमिट करा या ठिकाणी आपल्या ऑफिसमध्ये आणि त्यानंतर लगेच आपलं फक्त पावती पाहिल्या जाईल आणि आपलं रजिस्ट्रेशन नांदेडला होऊन जाईल.
बरं, आता आमचं रिन्यू झाले तर आहे तर कसं करावं?
तुम्हाला रिन्यू झालं नसेल तर तुम्ही त्या त्या ठिकाणी फॉर्म भरा, तुमचा रिन्यू होऊन जाईल, काय अडचण नाही.
ते परत केलं साहेब, पण झालं नाही, ते रिजेक्ट करून टाकू त्यांना.
हा, रिजेक्ट होणार, रिजेक्ट झालेला असेल तर तुम्ही परत काय करा, परत फॉर्म भरा.
का भरायचं नवीन भरायचं समजा तिथून टाकायचं.
हा, रिजेक्ट झालेलं कारण आपल्याला पाहावं लागते पहिलं काय, रिजेक्ट होणार नाही. जे ओरिजिनल कामगार आहेत त्यांचं कुठलंच फॉर्म रिजेक्ट होणार नाही. मी ह्या मॅडमशी माझं बोलणं झालेलं आहे, मॅडमचं तेच म्हणणं आहे की बाबा जे ओरिजिनल कामगार आहेत तेच टिकतील, जे डुप्लिकेट कामगार आहेत कामगार आहेत ते राहणार नाहीत. आणि जे बोगस या ठिकाणी दलाल आहेत त्यांचं पण या ठिकाणी मॅडमशी माझं बोलणं झालेलं आहे, त्यांच्यावर सुद्धा मॅडम कारवाई करणार आहेत. तर आता तुम्हाला ज्या जे काही समस्या असतील, अडचण असतील, आता तुम्ही बोलू शकता.
जर आता आमचं रिन्यू झालेले आहे तर आता भांड्यासाठी रिन्यू करा म्हणून तुम्ही, तर त्याचं ऑनलाईन बंद आहे सुविधा.
हा हा तुम्ही भा भांडे घेतलेत का पूर्वी?
अगोदर पेटी भेटलेली आहे, आता भांड्यासाठी रिन्यू करा म्हणून.
हा, भांडे संच भेटलेलं नाही का तुम्हाला?
हा हा तर ते ऑनलाईन बंद आहे.
अच्छा, तर ऑनलाईन सुरू होऊन जाईल आता. तुम्ही फॉर्म भरा तिथं, बाकी आम्ही आहोतच.
फॉर्म भरलेले आहे, रिन्यू झालेले आहे.
हा.